ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. छत्रपती शिवाजी महाराज रोडवरील उत्तमनगर ते महात्मा फुले चौकातील घरे मोबदला मिळाल्याशिवाय काढू देणार नाही, डॉक्टर महेशकुमार कांबळे. छत्रपती शिवाजी महाराज रोडचा विषय गेल्या वर्षभर झाले चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज रोडवर असणाऱ्या उत्तमनगर ते महात्मा फुले चौक या ठिकाणी खाजगी मिळकतधारक यांची घरे असून ती घरे काढण्याची नोटीस महापालिकेने दिली आहे.
याआधी महापालिकेच्या आयुक्त आणि उपायुक्त यांनी मोबदला देतो असे सांगितले होते, पण अचानक पालकमंत्री यांनी छत्रपती शिवाजी महाराज रोड हा कोणत्याही परिस्थितीत पूर्ण झाला पाहिजे असे आदेश दिल्याने उपायुक्त स्मृती पाटील यांनी मिळकतधारकांना नोटीस बजावली आहे. उपायुक्त या पालकमंत्र्यांच्या घरचा घरगडी आहेत का, असा आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला. तर पालकमंत्र्यांनी मागासवर्गीय लोकांना उद्ध्वस्त करण्याची शपथ घेतली आहे का, असाही आरोप यावेळी त्यांनी केला. याआधी नॅशनल हायवेला आयुक्त यांनी नुकसान भरपाईसाठी पत्र लिहिलं होतं. जर नुकसान भरपाई द्यायची नव्हती तर नॅशनल हायवेला पत्र का लिहिले, असा सवाल देखील यावेळी करण्यात आलाय. जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत घरे काढू देणार नाही, अन्यथा महापालिकेला भुर्दंड सहन करावा लागेल, असा इशाराही डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला.
सर्वसामान्य गोरगरीब आंबेडकरी समाजाची, बहुजन समाजाची दिशाभूल करताय, त्यांच्यावर अन्याय करण्याचं धोरण तुम्ही अवलंबलंय आणि हे सगळं अन्याय करण्याचं काम या जिल्ह्यातला जो पालकमंत्री म्हणून चुकून झालेला आहे सुरेश खाडे, या मतदारसंघाचं सुद्धा दुर्दैव आहे की असा निष्क्रिय आमदार या मतदारसंघाला मिळाला, जो मागासवर्गीय आरक्षणातनं निवडून येतो पण मागासवर्गीय समाजावरच अन्याय करण्याचं यानं ठरवलेलं आहे. म्हणून मी आज माननीय अतिरिक्त आयुक्त, सहाय्यक आयुक्त यांना भेटून आम्ही आज जाब विचारला की तुमच्या तुमच्यामध्ये तळतंत्र नाही, अतिक्रमण विभागाच्या जो काही पदभार असेल तो कुणाकडे आहे, स्मृती पाटील यांच्याकडे आहे का साबळेंच्याकडे आहे, हे पहिला ठरवा. आयुक्तांनी पत्र कशासाठी दिलं नॅशनल हायवेला, ह्याचा खुलासा करा. आणि मग आमच्या या छत्रपती शिवाजी महाराज रोड लगतच्या उत्तम नगरच्या कोपऱ्यापासून महात्मा फुले चौकापर्यंतच्या दोन्ही रस्त्याच्या बाजूच्या ज्या मिळकती बाधित होतात आणि त्या काढून घ्या असं तुम्ही नोटीस दिले, त्या नोटिसासंदर्भात तात्काळ नुकसान भरपाई दिल्याशिवाय तिथला एकही माणूस एक इंच जागा तुम्हाला देणार नाही. आणि जर काही महापालिकेनं जोर जबरदस्ती केली तर महापालिकेला त्याचं मोठं भुर्दंड सहन करावं लागेल आणि या आंबेडकरी समाजाच्या जन आंदोलनास सामोरं जावं लागेल असा इशारा देतो. आणि विनाकारण आंबेडकरी समाजाला, बहुजन समाजाला तुम्ही चिडवण्याचं काम करू नका, चौतळण्याचं काम करू नका. आम्ही शांततेनं संविधानिक मार्गानं आम्ही नुकसान भरपाईची मागणी करतोय, आजही करतोय. कुठंतरी या सुरेश खाडेला सद्बुद्धी यावं आणि या सुरेश खाडेनी या नुकसान भरपाईची डी पी डी सीतनं रक्कम द्यावी अशी मी या बुद्धचरणी प्रार्थना करतो. अनेक सांगायचं आहे, जयंत पाटील सध्या विरोधात आहेत. जयंत पाटलांचे वडील आदरणीय राजाराम बापू पाटलांचा पुतळा चार पाच महिन्यामध्ये सांगलीत उभा राहतो. मग या पुतळा उभा राहण्याला आमचा विरोध नाही, पण ह्याला फंड कसा अवेलेबल होतो लगेच? आणि या गोरगरिबांच्या रस्त्यामध्ये बाधित होणाऱ्या घराला नुकसान भरपाई देण्यासाठी महापालिकेकडे पैसा नसेल तर हा दुजाभाव आहे आणि हा आम्ही सहन करणार नाही. त्यामुळं आयुक्तांना मी पुन्हा एकदा सांगतो, आमच्या सर्व बाधित होणाऱ्या कुटुंबांना घेऊन तुम्ही बैठक लावा आणि नुकसान भरपाई संदर्भात लवकर तोडगा काढा, अन्यथा येणाऱ्या काळात महापालिकेला भुर्दंड सहन करावं लागेल.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.